कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. गेल्या गेल्या अनेक वर्षापासून जी मराठी माणसाची अपेक्षा होती, आशा होती की या ठाकरे बंधूंनी एक व्हायला पाहिजे आणि हे जे सत्ताधारी नालायक बसलेत सत्तेमध्ये, फोडाफोडीचं राजकारण करून, गद्दाऱ्या करून, या सगळ्यांना घरी बसवलं पाहिजे. ही प्रत्येक मराठी माणसाचीच नाही तर इतर भाषिकांची सुद्धा इच्छा आहे. अशा प्रकारचं राजकारण नको. तुम्ही तुमच्या पक्षातली लोक मोठी करा, त्यांना पद द्या, त्यांना आमदार करा, खासदार करा, नगरसेवक करा, चालेल. दुसऱ्याची पोरं पळवायची आणि त्यांना परत तिकीट द्यायची, मग त्यांच्या घरातलं काय करणार? त्यामुळे ही पळवापळवीचं जे काही राजकारण आहे ते मराठी माणसाला पचलेलं नाही, इतर भाषिकांना सुद्धा पचलेलं नाही. त्यामुळे इथे फक्त मराठी एकवटलेला नाहीये, महाराष्ट्रातला सगळ्या भाषेचे लोक इथे आज एकत्र आहोत. आणि हा महाराष्ट्रातल्या महानगरपालिकेचा जो रणसंग्राम आहे, हा रणसंग्रामामध्ये एकानी एकीने उतरून आम्ही या 29च्या 29 महानगरपालिकेवरती भगवा हिंदुत्वाचा, मराठी माणसाचा फडकावल्याशिवाय राहणार नाही. होते म्हणून सरकली पायाखालची वाळू आणि म्हणून हे सगळं चालू आहे. ही भीती आहे ना, भीती, ही भीती ठाकरे ब्रँडची आहे, लक्षात घ्या. हे बाकी कोण चालत नाही इथे, ठाकरे ब्रँडच चालतो. ही कल्याण डोंबिवली महानगरपालिका वर्षानुवर्ष बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवरती विश्वास ठेवून मतदान करत आली आहे. मग ते उद्धव साहेब ठाकरे असू दे, 2010ला राजसाहेब ठाकरे असू दे, फक्त ठाकरेंनाच मतदान या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत होतं. त्यामुळे यांना सुद्धा आता युती करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही.